या पावसात काहीतरी गरमागरम तिखट असं मिळालं तर मजाच वेगळी ना. तर आज मी बनवलेली आहे manchow Soup आणि खूपच सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथे काही भाजींचं घेतलेली आहे, ज्यामध्ये बघू शकता इथे मी लसूण आणि अद्रक बारीक कापून घेतलेली आहे, त्याचबरोबर कांदे पण बारीक कापून घेतलेली आहे आणि इथे मी थोडी शिमला मिर्च बारीक कापून घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडे गाजर बारीक कापून घेतलेली आहे आणि इथे मी थोडी पत्तागोबी बारीक कापून घेतलेली आहे आणि इथे मी घेतलेली आहे थोडं कोथिंबीर बारीक कापून. आणि त्यानंतर मग इकडे मी घेतलेली आहे हक्का नूडल्स. या नूडल्सना आपल्याला फ्राय करायचं आहे नंतर. आणि त्यानंतर मी इथे घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे. साधारणतः अर्धी वाटी आपल्याला कॉर्नफ्लॉवर लागणार आहे. त्याचबरोबर इथे मी दोन ते तीन चम्मच सोया सॉस घेतलेली आहे, इथे एक चम्मच चिली फ्लेक्स घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे मी अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर म्हणजे काळ्या मिऱ्याचा पावडर घेतलेली आहे आणि इथे ना मी एक चम्मच पास्ता मसाला घेतलेली आहे आणि इथे घेतलेली आहे दोन चम्मच विनेगर. आणि इथे मी एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे लसूण अद्रक टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर लगेच आपण इथे कांदे पण टाकून घेऊया. सर्व कांदे टाकून घ्यायचे आहेत. सर्व कांदे टाकून झाल्यानंतर या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं कांद्यांना परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये पत्तागोबी टाकायची आहे. कांदे एकदम जास्त शिजू नाही द्यायचे आहेत, पत्तागोबी टाकायची आहे. पत्तागोबीबरोबरच आपण जे साहित्य घेतले आहेत म्हणजे गाजर, गाजर पण आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला इथे शिमला मिर्च पण टाकून घ्यायची आहे. म्हणजे जेवढं काही भाजीचं तुम्ही घेणार यामध्ये तुम्ही पनीर पण टाकू शकता, मशरूम पण टाकू शकता किंवा तुमच्याकडे यामधून काही नसेल म्हणजे गाजर नसेल किंवा हे शिमला मिर्च नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता, नुसतं पत्तागोबी टाकून सुद्धा बनवू शकता. तर आता आपण या सर्व जे भाज्या आहेत यांना छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता या प्रकारे. आणि थोडंफार असं परतून घेऊया, एकदम काही जास्त शिजू नाही द्यायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे, फक्त फुल गॅसवरच परतून घ्यायचं आहे आपल्याला यांना. बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये जे आपण सॉस वगैरे घेतलेला आहे तो टाकून घेऊया. तर सर्वात आधी मी इथे हे ब्लॅक पेपर पावडर टाकत आहे म्हणजे काळ्या मिऱ्याचं पावडर, त्याचबरोबर चिली फ्लेक्स टाकून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आता मी इथे सोया सॉस पण टाकून घेत आहे. बघू शकता तुम्ही, सोया सॉस पण टाकून घेतलेला आहे. मी इथे तीन चमच सोया सॉस घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी हा जो पास्ता मसाला एक चमच पास्ता मसाला घेतलेली आहे. पास्ता मसाल्याला खूपच छान अशी चव येते. त्यानंतर मग इथे मी विनेगर पण टाकून घेतलेली आहे, दोन चमच विनेगर टाकलेली आहे. आता आपल्याला इथे मिरची पावडर टाकायची आहे आणि मिरची पावडर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. मी इथे अर्धा चमच मिरची पावडर टाकलेली आहे, कारण चिली फ्लेक्स पण टाकलेलं होतं त्यामुळे. आणि अर्धा चमचपेक्षा थोडा जास्त मीठ मी इथे टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. तुम्हाला जेवढं soup बनवायचं असेल तेवढं तुम्ही इथे मीठ टाका चवीनुसार. त्यानंतर या सर्व भाज्यांना छान असं या जे आपण सोया सॉस वगैरे टाकलेलं आहे त्यामध्ये छान असं परतून घेऊया थोडा वेळ. थोडा वेळ म्हणजे एक दोन मिनटंच परतून घ्यायचं आहे, जास्त काही असं परतून घ्यायचं नाही आहे आणि फुल गॅसवरच करायचं आहे आपल्याला हे सगळं. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर बघू शकता मी येथे आधी एक लोटा पाणी टाकलेली आहे आणि आता मी याच्यामध्ये आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण इथे मी भाजीचं खूप सारं घेतलेली आहे आणि मी खूप जास्त म्हणजे जास्त soup बनवणार आहे. बघू शकता या प्रकारे. तर या प्रकारे मी दीड लोटा पाणी टाकलेली आहे, म्हणजे एक लोटा आणि अर्धा लोटा. आता आपल्याला काय करायचं आहे, या सूपला उकळी येऊ द्यायची आहे, तोपर्यंत आपण हा दुसऱ्या गॅसवर मांडून ठेवूया. आणि इथे ना आपण पाणी मांडूया नूडल्स उकळण्यासाठी. आणि बघू शकता एका बाजूला soup आणि एका बाजूला इथे पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. जे आपण हक्का नूडल्स घेतलेले आहेत ते आपण यामध्ये टाकून घेऊया. आता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे, यामध्ये आपण हे नूडल्स टाकून घेऊया. आणि हे नूडल्स एकदम जास्त काही उकडून घ्यायचे नाही, फक्त थोडे यांना सॉफ्ट होऊ द्यायचं आहे, एकदम जास्त असं उकडून घ्यायचं नाही आहे. तर बघू शकता काही वेळाने हे नूडल्स सॉफ्ट व्हायला लागलेले आहेत. आणखीन थोड्या वेळ यांना होऊ देऊया. आणि जो आपण एका बाजूला soup ठेवलेला होता या सूपला पण छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, ते कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून टाकायचं आहे. तर मी इथे दोन फुल चमच कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे आणि याचं पाणी करून टाकत आहे. तर बघू शकता या प्रकारे पाण्यामध्ये कॉर्नफ्लॉवर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे. आणि सूपला उकळी आल्यावरच कॉर्नफ्लॉवरचं पाणी टाकायचं आहे, उकळी यायच्या आधी टाकू नका. तर आता आपण हा कॉर्नफ्लॉवरचं पाणी येथे सूपमध्ये टाकून घेऊया. तर बघू शकता, आणि हा आहे ना जसं जसं गरम होणार तसं तसं म्हणजे छान असं घट्ट येणार. जर तुम्हाला वाटतच असेल की जास्तच पातळ होत आहे तर तुम्ही आणखीन जास्त कॉर्नफ्लॉवरचं पाणी करून इथे टाकू शकता. आणि इथे बघा एका बाजूने नूडल्स पण छान असे सॉफ्ट झालेले आहेत, एकदम जास्त काही उकडायचं नाही आहे. तर आता आपण काय करूया, या नूडल्सना एका चालणीमध्ये काढून घेऊया, म्हणजे यामधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मी इथे एक म्हणजे चालणी घेतलेली आहे, याखाली एक वाटा ठेवलेला आहे. आता यामध्ये पाणी काढून घेत आहे. गॅस बंद केलेली आहे, नाहीतर तुम्ही गॅस सुरूच ठेवाल. तर गॅस बंद केलेली आहे आणि इथे बघू शकता चालणीमध्ये नूडल्स काढून घेतलेली आहे. आता यांना आहे ना आपल्याला म्हणजे यामधला जो पाणी आहे तो छान असं झिरपू द्यायचा आहे, म्हणजे निघू द्यायचा आहे पूर्णपणे. तर काही वेळानंतर बघू शकता या नूडल्समधला जो पाणी आहे ना तो निघालेला आहे छान असा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ते कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. तर बघू शकता आपण अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला होता आणि दोन चमच कॉर्नफ्लॉवर आपण सूपमध्ये टाकलेला आहे आणि बाकीचा जो उर्वरित कॉर्नफ्लॉवर आहे तो या नूडल्समध्ये मी टाकलेली आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे म्हणजे या नूडल्स छान अशा मोकळ्या मोकळ्या होणार. तर बघू शकता या प्रकारे आपण हा कॉर्नफ्लॉवर या नूडल्समध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि बघू शकता सर्व नूडल्स छान अशा मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. जर असं कॉर्नफ्लॉवरचं असं पावडर पावडर जर असेल तर तर तुम्ही असं झटकून घ्या त्याला. आता आपण या नूडल्सना फ्राय करून घेऊया. तर मी इथे तेल ठेवत आहे गरम व्हायला. तेल छान असं गरम झालेलं आहे काही वेळानंतर बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे नूडल्स छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता फुल गॅसवरच फ्राय करायचे आहेत. फुल गॅसवरच आपल्याला तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हे नूडल्स छान असे फ्राय व्हायला लागलेले आहेत. बघू शकता तुम्ही. आता आपण यांना काही वेळ आणखीन फ्राय करून घेऊया. छान असे क्रिस्पी होतपर्यंत फ्राय करायचे आहेत. आणि काही वेळानंतर बघू शकता हे नूडल्स छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. बघू शकता अगदी परफेक्ट असे हे नूडल्स छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण यांना एका वाट्यात काढून घेऊया आणि याच प्रकारे आपल्याला सर्व नूडल्स फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण एका वाट्यात यांना काढून ठेवूया आणि सर्व नूडल्स आहे ना फ्राय करून घेऊया. तर अगदी छान असे क्रिस्पी फ्राय झालेले आहेत. आता उर्वरित नूडल्स पण आपण तेलामध्ये टाकून छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता सर्व नूडल्स छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. बघू शकता किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. आणि जो आपण एका बाजूला soup ठेवलेला होता ना तो पण छान असा पंधरा मिनिटं आपण उकडून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, म्हणजे पंधरा ते वीस मिनिटं छान असं उकडी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि manchow Soup तयार झालेला आहे. आणि बघू शकता इकडे आपले नूडल्स फ्राय झालेले आहे, त्याचबरोबर manchow Soup पण तयार झालेला आहे. आता आपण या सूपला एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता सर्व करताना याच प्रकारची अशी गोल वाटी घ्या, म्हणजे जे थोडी खोल असणार अशी वाटी घ्या, म्हणजे छान असं soup आपल्याला पिता येणार. तर बघू शकता या प्रकारे मी आता हा soup या वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. आणि सर्व करताना काय करायचं आहे, soup काढून घ्यायचं आहे आणि यावर आहे ना जे आपण फ्राय केलेले नूडल्स आहेत ते नूडल्स असं तोडून टाकायचे आहेत, म्हणजे असं क्रश करून टाकायचे आहेत. तर बघू शकता या प्रकारे एका वाटीत soup काढून मी नूडल्स इथे टाकून घेतलेली आहे फ्राय केलेले आणि हा manchow Soup तयार झालेला आहे. आता थोडं कोथिंबीर आपण यावरून टाकून घेऊया आणि बघू शकता अगदी परफेक्ट हॉटेलमध्ये जसा मिळतो तसा manchow Soup आपण घरीच तयार केलेला आहे. खूपच चविष्ट बनतो हा manchow Soup आणि थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये खूपच चविष्ट लागतो. चविष्ट तर प्रत्येक सीझनमध्येच लागतो, पण थंडीमध्ये पावसाळ्यात पिण्याची या म्हणजे मज्जाच वेगळी असते. तर बघू शकता अगदी परफेक्ट आपला manchow Soup तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.